देव आमच्या भेटीला आमच्या घरी येणार आहे फायनली आज. नेवऱ्या कुठे? नेवऱ्या.
इथं आहेत ना, हे बघा.
नेवऱ्या नेवऱ्या.
नेवऱ्या, शीज घुगऱ्या.
हा, नेवऱ्या.
ह्याला घुगऱ्या बोलतात.
ती संध्याकाळची प्रसादी असते सानेवरची, घेऊन जावी लागते. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आमच्या घरी ग्रामदैवतेची पालखी येते. पालखीला आणण्यासाठीच आम्ही सानेवरती चाललेलो आहे. हे सर्व मंडळी आहेत आपल्यासोबत वाडीतले. आज घेवडेवाडीमध्ये देव येतो आहे. सगळीकडे आहेत ना, आमच्याकडे कसं माहिती आहे, शिमगा झाला ना त्यानंतर मग पालखी घरोघरी सुरुवात होते प्रत्येक वाडीमध्ये जायला. काही ठिकाणी पहिल्या फागापासून पालखी बाहेर पडते, मग धुलवडीला सानेवरती शिमगा समाप्ती होते. तर आज आमच्या वाडीमध्ये देव येतो आहे, तर आज पूर्ण तुम्हाला बघायला भेटेल ह्या व्हिडिओमध्ये. फुल धमाल येणार आहे, देव आमच्या भेटीला आमच्या घरी येणार आहे फायनली आज. तर चला, व्हिडिओला सकाळी स्टार्ट झालं आहे, सकाळचे 8 वाजलेत आणि आम्ही सगळेजण निघालो आहे. चला पहिले पालखी घेऊन वाडीमध्ये जाऊया. चला, सानेवरती आलेलं आहे. पालखी इथे बसलेली आहे, काल संध्याकाळी आणली, इथे बसलेली आहे. आता इथून आहे ना पालखी घेऊन आपल्याला घरी जायचं आहे आपल्या वाडीमध्ये, घेवडेवाडीमध्ये. सर्व मंडळी, गावचे मंडळी सगळेजण इथे जमा होतील, मग नंतर पालखी घेऊन घरी जाणार आपण.
आम्हाला पण कॅचअप केलं, आम्ही काही आलो तर काही वाईट नाही वाटणार. राहुल एवढे दिवस.
ए नाच. ए, एवढं नको, बारीक दे. पहिलंच घर आहे. पहिल्याच घरामध्ये चहा फरसाण वगैरे होईल आणि इथे खेळणी वगैरे सजतील. मग इथून वाडी घ्यायला पुढे सुरुवात. हे बघा, इकडे आता खेळणी वगैरे सजतील चहा आणि फरसाण झाल्यानंतर. चला, चिकू शिमग्याला नव्हता पण आता आलाय. श्रेयश पण आलाय, बाकी सगळेजण आलेत घरातले. फक्त दोन भाऊ नाही आलेत, बाकी सगळे आलेत. सगळी फॅमिली आहे आज घरी. ए चिकू, खेळ कसे नाचतायत दाखव. दाखव, असं नाही.
ह्या सणाची, शिमगा सणाची, घरी पालखी जेव्हा आगमन होतं ना त्या सणाची वर्षभर कोकणी माणूस वाट बघतो. आणि ह्या टायमिंगला, ह्या दिवशी जेव्हा घरी देव येतो ना, पालखी येतो, एक दिवस का होईना सुट्टी टाकून काहीही करून माणूसांना घरी टच होतो. माहोल असतो, माहोल पूर्ण वाडीमध्ये, मजा येते जबरदस्त. हे बघा मागे इकडे रांगोळीवरती मस्त एकदम फुलांच्या पाकळ्यांनी जबरदस्त बनवलं आहे. हे कोण कोण होते रे?
आम्ही
तो आता आला का?
बाब्या, बाब्या, रोशन गेवडे जरासा आला, पवन नवनाथ
ओके, <laughs> अजून काम चालू आहे.
आणि परवीन गेवडे, चिनू, अमोल गेवडे आणि तिकडे विनायक गेवडे, काळ्या आणि बारका हरी सगळे आहेत.
इकडे बघ,
आणि मेन गुजरातवरून संकेत गेवडे पण आहे.
प्रथमेश आता आलाय.
सुधीर घेवडेंचे बंधू, छोटे बंधू पदार्पण झाले सर.
आता थोड्याच वेळात पालखी आमच्या घरी येईल. इथे तयारी सगळी चालू आहे, रांगोळी वगैरे काढलेली आहे. हे बघा घरी सगळी तयारी चालू आहे.
भाऊ टाकू साईडून.
हा साईडनी साईडनी.
हा.
चला आज पालखी आमच्याकडे येते ना, तर आज सगळ्यांसाठी आहे ना, खेळ्यांसाठी खास जेवण असतं प्रसादी. तर त्याची सगळी तयारी चालू आहे. मागच्या बाजूला वहिनी आणि इकडे पिऊ. हाय हाय तरी करा, इकडे बिझी आहेत आल्यापासून. होय हाय <laughs> आहेत का सगळी?
म्हणून माझे फोटो आले भारी आले.
इकडे डाळ झालेली आहे, गोडी डाळ. भाजी कसली आहे?
पावटा.
पावटा बटाटा.
फेमस भाजी आहे आमच्याकडं.
वांग. <laughs> गावाला
एनी टाइम कधीही करा, कोणाचं लग्न असू दे, कोणाचं काय असू दे,
पावटाने चवळी जास्त असते.
पावटा आणि चवळी आमच्याकडे फेमस भाजी आहे. मला पाणी दे ना जरा.
आणि आता थोड्याच वेळात आपल्याकडे पालखी येईल. सगळी तयारी, गडबड आहे.
मस्त सजून धजून जेवण करायला सगळे घुसलेले आहेत.
हा, <laughs> प्रसादी असते ही सगळी जेवण. आणि रात्रीसाठी घुगऱ्या कुठे आहेत? नेवऱ्या कुठे आहेत? नेवऱ्या,
घुगऱ्या इथं आहेत ना, हे बघा
नेवऱ्या नेवऱ्या.
नेवऱ्या, शीज घुगऱ्या,
हा नेवऱ्या.
ह्याला घुगऱ्या बोलतात.
ती संध्याकाळची प्रसादी असते सानेवरची, घेऊन जावी लागते. भाकरी आणि नेवऱ्या. हा.
वाई लक्ष्मीच्या कालका सांभाळत ना भगवती आकारे भवानी भवानी तसे लक्ष्मण घेवड्यांच्या मागांनी सालाबाद तुझ्या होट्यामध्ये त्यांच्या काय मनात इच्छा असतील त्या परिपूर्वकाने अखंड कुटुंब सांभाळ कर माझे.
लागेल लाग.
10 रुपया, 10 रुपया.
किती आहे? सगळ्यांना, जेवढे पण गावातले आहेत ना, चौकीमध्ये सरबत आहे सगळ्यांसाठी. जेवढे गावकरी मंडळी जेवढे पण पालखीकडे आले तेवढे सगळ्यांना आहे. आता इथे पालखी नाचेल. पब्लिक बघा किती आहे.
पाणी आहे बाहेर आणलं ना.
एक कळशी होता ना. चला, खेळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि सगळं आटपलं, सगळं थोडी गडबड वगैरे असते. तर चला जाऊया आता होळीवरती. आता होळीवरती इथून पालखी जाईल वाडीतून. आता होलीवरती पालखी येईल आणि होळी सजवण्याचं काम चालू आहे. हे बघा, सर्व आपल्या वाडीतील मुलं मस्त फुगे वगैरे लावतात. होळी तर मगाशी सजवलेली आहे, आता फुगे लावायचं काम चालू आहे.
आम्हाला भाव येतोय.
तिकडे रक्षा करत होतो. वरची.